नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते.
आज सकाळपासूनचं रुटीन मी तुमच्याबरोबर करणार आहे बघा. माझं गावातलं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ सगळ्यांनी बघा. तर माझी आंघोळ झाली बघा सकाळ सकाळी, आणि ही चकुलीची पण आंघोळ झाली, पण उन्हानं कलर सगळा डाऊन झालाय. अगदी कलर असा पूर्ण काळपट पडायला लागलाय बघा उन्हानं. बघा बाहेर कसलं कडक झाडून पडलं या, अजिबात असं झाडाची पानं हलना झाली तर काय नाही. कडक जरा म्हणलं गार सावलीला बसावं, तर इथं झाड नाही, नाही तर सावलीलाच बाहेर मी हातरून टाकून बसली असती. लई म्हणजे लई शिजायला लागले या, एकदम गरम व्हायला लागले भरपूर असं. आता बघा मी डाळीची आमटी करणार आहे. इथं डाळ शिजत घातली हे बघा, आणि लाईट गेल्यामुळे थोडासा अंधार पडलाय. आणि माझा कलर तर बघा किती पूर्णपणे मला वाटतं या थोडं थोडं काळपट झारच झालं या उन्हानं. तर अजून काय काय होते तुमच्याबरोबर शेअर करीन मी, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता आम्ही कपडे धुवायला चालले बघा, तर कुठे जाते हे तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू. वड्याला चाललेलं आहे, तिथे दाखवतो तुम्हाला पाणी मी, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर पायाला आणि मी चालले बघा. तर चला मग चालले आम्ही. नको बाळा आली मी, जा. ही बघा महाग लागले कशी सरा.
तर दुपारचे जेवण वगैरे झाले बघा आणि एक झोप पण काढून झाली. कशी तरी झोप लागली होती, कारण की घामाचे खूप घामाने आंघोळच होत होती खरं तर, आणि झोप काय लागत नव्हती. तरी पण ह्या अंगावर त्या अंगावर करत कशी तरी झोप लागली बघा. आणि झोप झाल्यानंतर परत म्हटलं की कपडे पण धुयाचे आहेत, तर वड्याला जाऊया, कारण की पाणी सुटत नाही खरसुंडी गावात.
हा खूप मला वाटतं दुष्काळी भाग म्हटला तर चालेल. म्हणजे करगणी, आटपाडी ह्या तालुक्यात सगळी छोटी छोटी जी गावं आहेत त्यांना पाणी नसतं, 2-3 दिवसातून एकदाच येतं. मग म्हणलं की चला ओढ्याला कपडे धुवून येऊया. तर इकडे चाललेलं आहे बघा आम्ही ओढ्यामध्येच कपडे धुवायला. तर कोण कोण जात होतं कपडे धुवायला ओढ्याला आणि कोणी जातं का अजून, नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि तिथून घराजवळून म्हणजे जरा लांबच होता ओढा आहे ती. आणि ओढ्याला पण पाणी कमीच आहे, इतकं काय भरपूर पाणी नाही, पण बरं वाटत होतं म्हणजे ओढ्याला कपडे धुवायला, कारण की घरात खूप गरम होत होतं. आणि त्याच्यापेक्षा म्हटलं की जरा बाहेर जाऊया आणि कपडे पण धुवून होतील आणि म्हणजे बरं वाटतं गार हवे जरा, त्यामुळं म्हटलं चला जाऊया. आणि हे बघू शकता तुम्ही आजूबाजूने असा परिसर आहे बघा ओढ्याला जाताना. आणि तोपर्यंत मग सरांना आणि छकुलीला मी घरातच ठेवलं होतं. तिथं सरा, छकुली, ओमा, पिल्या, सोनी ही सगळी खेळत होती. आणि म्हटलं तोपर्यंत कपडे पण धुवून येऊयात. आणि काय माहीत नाही अचानकच कधी पण आजकाल पाऊस येतो या, ऊन नाही काय नाही, उन्हातच कधी येतो कधी थंडीतच, म्हणजे काहीसुद्धा पावसात सांगू शकत नाही. म्हटलं की त्याच्या आधी जाऊन कपडे धुवून येऊयात. आणि हे वातावरण आहे ते मग तुम्हाला सांगते 4-4:30चं असं वातावरण आहे. 4:30 वाजता सुद्धा भरपूर ऊन होतं, कडक झार असं. आणि बघू शकता बायका तर चाललेले बघा कपडे धुवून त्यांची झालेली आणि त्या घरी पण चाललेल्या. आणि नंतर मग पायाला आणि मी चाललेलो कपडे धुवायला. तर ओढा कसा आहे हे तुम्हाला दाखवते बघा. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आले आम्ही वड्याला. तर मस्त असे कपडे धुवायची, घरात लागलं तर गरम व्हायला. तर मस्त असं आता वड्याला आले बघा आम्ही. कोण जातो वड्याला कपडे धुवायला. आणि ही बघा ही पाणी, हे बघा, हे आपल्याला गावाकडे असा सीन बघायला मिळतोय बिगर पैशाचा, पण सिटीमध्ये गेल्यावर हे असला सीन बघायसाठी पैसे द्यायचे आणि मग आपल्याला बघायला भेटते. पण गावात बघा किती छान असं सगळीकडं. तर चला मग आता व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. पाण्या बिण्यात माझा मोबाईल पडेल अजून. तर मला तर पाण्यातनं उठूच वाटेना झाले, वाटतंय पाण्यातच इथं बसावं. घरात गेलं की लयच गरम होतंय, त्यापेक्षा मग पाण्यात बसावं वाटतंय. मासा आहेत ना.
हे बघा, झाली बघा कपडे धुवून आमची. आणि मला इथनं पाण्यातनं बाहेर जावंच वाटतं ना, असं पाण्यात खेळतच बसा वाटलंय.